नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत तुमच्या कुंडलीनुसार कोणते रत्न घालणं तुम्हाला लाभदायक होईल व कोणते रत्न घातल्यास तुम्हाला त्याचा त्रास होईल. आता सर्वप्रथम ही अशी लग्न कुंडली असते, त्या कुंडलीनुसार सहा आठ बारा आणि दोन आणि सात या स्थानाशी संबंधित असलेली कोणतेही रत्न तुम्ही घालू नये, याचा फायदा कमी किंवा तोटा जास्त होताना इथं दिसतो. आता सहा आठ बारा ह्या स्थानाशी संबंधित रत्न का घालू नये, कारण सहावं हे रोगस्थान आहे, शत्रूचं स्थान आहे. आठ सात हे तुमचं मारक स्थान आहे, अष्टम स्थान हे मृत्यूचं स्थान आहे, बारावं स्थान हे सर्व प्रकारचे <clears throat> खर्च वाढवणारं स्थान आहे, <clears throat> हॉस्पिटलचं स्थान आहे. याचबरोबर दुसरं हे मारक स्थान आहे. त्यामुळे तुम्ही पत्रिकेतील दोन सहा सात आठ आणि बारा या स्थानाशी <clears throat> संबंधित कोणतंही रत्न घालू नये. हे रत्न घातल्यास तुमचा फायदा कमी परंतु तोटा जास्त होईल. आता आपण कोणतं रत्न घालणं आपणास फायद्याचं होईल हे पाहिलं. आता आपण बघूयात की रत्न घातल्यानंतर काय होतं. तुमच्या पत्रिकेतील एखादा ग्रह जर का बलहीन असेल, त्याला हवं तेवढं बल नसेल, तर ते रत्न परिधान केल्यानंतर त्या ग्रहाचं बळ वाढतं व तुमची जी अडकलेली कामा कामं कामे आहेत ती वेळेत व्हायला सुरुवात होते. याचबरोबर व्यवसायात चांगली प्रगती होते, नशिबाची साथ लाभते आणि उत्तम अशी समृद्धी लाभताना आपणाला दिसते. आता आपण यात बघूयात, सर्वप्रथम जे रत्न येतं ते रत्न म्हणजे रविग्रहाचं माणिक रत्न आहे. आता हे आपण पाहतोय हे रविग्रहाचं माणिक रत्न आहे. आता हे माणिक रत्न तुम्ही करंगळीच्या शेजारील बोटामध्ये घालू शकता. आता हे माणिक रत्न तुम्हाला रविवारी परिधान करायचं आहे आणि याचबरोबर ज्या व्यक्ती कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देत आहेत त्यांनी हे रत्न घालणं जास्त फायद्याचं होतं, त्यांना अशा एक्झाममध्ये चांगलं यश मिळताना दिसतं. याचबरोबर ज्या व्यक्ती राजकारणात आहे त्यांनी हे रत्न वापरावं. ज्यांचा आत्मविश्वास कमी झाला आहे असं वाटत असेल तर त्यांनी हे रत्न नक्कीच वापरावं. याचबरोबर ज्यांना समाजात चांगला स्थान पाहिजे, समाजात चांगला मान पाहिजे, त्यांनी हे रत्न वापरणं फायद्याचं होताना दिसतं. इन शॉर्ट, जे व्यक्ती सरकारी कामाशी रिलेटेड आहेत त्यांनी हे रत्न वापरावं. जे व्यक्ती राजकारणात आहेत त्यांनीही हे रत्न वापरणं फायद्याचं होतं. याचबरोबर जे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देत आहेत त्यांनी हे रत्न वापरावं. स्वतःचा आत्मविश्वास वाढवण्यासाठीही तुम्ही या रत्नाची धारणा करू शकता. आता यानंतर आपण दुसरं रत्न पाहणार आहोत.
ते रत्न आहे चंद्रग्रहाचं मोती हे रत्न. आता हे मोती हे रत्न तुम्हाला सोमवारी घालायचं आहे आणि ते तुमच्या करंगळीमध्ये घालायचं आहे. हे रत्न घातल्यामुळे तुम्हाला मानसिक शांतता चांगली मिळते, तुम्ही डिप्रेशन पासून वाचू शकता, याचबरोबर तुमची चंचलता कमी होते व कॉन्सन्ट्रेशन तुमचं चांगलं होताना दिसतं. यामुळे तुम्ही हे चंद्रग्रहाचं मोतीरत्न परिधान करावं. या रत्नाच्या परिधान केल्यानंतर तुम्हाला चांगलं असं मानसिक स्वास्थ्य लाभताना दिसेल. आता यानंतर आपण पुढील रत्न बघूया, ते म्हणजे मंगळ ग्रहाचं पोवळा हे रत्न आहे. आता हे पोवळा हे रत्न तुम्ही करंगळीच्या शेजारी बोटात धारण करू शकता. आता पोवळा हे मंगळ ग्रहाचं रत्न आहे आणि तुमच्या पत्रिकेत मंगळ ग्रह जर का अशुभ असेल, तो जर का साठ बारा दोन आणि सात या स्थानाशी संबंधित नसेल तर तुम्ही नक्कीच ह्या मंगळ ग्रहाचं पोवळा हे रत्न घालू शकता. आता ज्या व्यक्तीचा व्यवसाय हा अग्निशी संबंधित आहे, इलेक्ट्रिक्स इलेक्ट्रॉनिक्सशी संबंधित आहे, जे फायरची कामं करत असतील, ज्यांचा किचनशी जास्त संबंध येत असेल, याचबरोबर जे पोलीस या व्यवसायात आहेत, जे मिलिटरीमध्ये आहेत, त्यांनी नक्कीच हे रत्न परिधान करावं. हे रत्न घातल्यास तुमचं आत्मबल चांगलं वाढतं, तुमच्यात चांगला आत्मविश्वास येतो, तुमचं धाडस वाढतं व तुमच्या हातून अनेक पराक्रमाची कामे होताना दिसतात. जे लोक जमिनीशी संबंधित काही व्यवहार करत असतील तर त्यांनी त्यांनीही रत्न घालणं फायद्याचं होतं. जे रिअल इस्टेटमध्ये आहेत, जे लँड ब्रोकरेजची कामं करतात, जागा घेणे विकणे, अशा व्यक्तींनी जर काही मंगळाचं पोवळा हे रत्न घातलं तर नक्कीच आपणाला त्यातून फायदा होताना दिसतो. आता यानंतर आपण पुढचं रत्न बघूयात, ते रत्न आहे पाचू हे रत्न. आता हे रत्न तुम्हाला करंगळीमध्येच घालायचं आहे आणि या रत्न तुम्हाला बुधवारी परिधान करायचं आहे. आता जे बिझनेसमन मन आहेत, जे व्यवसाय करतात, अशा सर्व व्यक्ती हे रत्न परिधान करू शकतात, परंतु तुमची कुंडली पाहणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. यानंतर ज्या व्यक्ती टीचिंग फील्डमध्ये आहेत, ज्या शेअर मार्केटचे काम करतात, ज्या बँकिंगमध्ये आहेत, ज्या जे वार्ताहर आहेत, पत्रकारिता करतात, याचबरोबर जे डिजिटल मार्केटिंग करतात, कम्युनिकेशन संबंधित जे नोकरी व्यवसाय करतात, अशा व्यक्तींनी हे रत्न घालणं नक्कीच फायद्याचं होतं. या रत्नाचे रत्न परिधान केल्यामुळे तुमचे कम्युनिकेशन हे चांगलं वाढतं आणि तुम्ही जर का व्यवसाय करत असाल तर त्यात उत्तम प्रकारचं तुम्हाला यश लाभताना दिसतं.
आता यानंतर आपण पुढचं रत्न बघूयात. ते रत्न आहे गुरुग्रहाचं पुष्कराज हे रत्न. आता हे पुष्कराज रत्न तुम्हाला गुरुवारी परिधान करायचं आहे आणि ते अंगठ्याच्या शेजारी बोटात घालायचं आहे. हे रत्न तुम्हाला गुरुग्रहाचं बळ वाढव वाढवण्यासाठी सहाय्यक होतं. कोणतंही मंगल कार्य कधी होणार, ते होणार का नाही हे पाहण्यासाठी आपण बघतो की आपल्या पत्रिकेत गुरुबल आहे का, तर हे रत्न घातल्यास नक्कीच तुमचं गुरुबल वाढतं. जे लोक आध्यात्मिक कार्याशी निगडीत आहेत, जे संत आहेत, महंत आहेत, मठाधीश आहेत, जे ट्रस्टी आहेत, याचबरोबर ज्या व्यक्ती ज्या व्यक्ती धर्मकार्याशी निगडीत जी कामं करतात, ज्या व्यक्ती स्पिरिच्युअल ग्रोथ ज्यांना हवे आहे अशा व्यक्ती हे रत्न घालू शकतात. याचबरोबर टीचिंग फील्डमध्ये असणाऱ्या व्यक्तीही हे रत्न परिधान करू शकतात. हे रत्न घातल्यास नक्कीच तुम्हाला गुरुग्रहाचे शुभ असे परिणाम होताना दिसतात. आता यानंतर आपण पाहणार आहोत ते रत्न आहे म्हणजे शुक्रग्रहाचे हिरा हे रत्न. आता हिरा हे रत्न भरपूर कॉस्टली आहे, यामुळे तुम्हाला जर का हे शक्य होत नसेल तर तुम्ही याचे उपरत्न हे ओपलही घालू शकता. ज्या व्यक्ती आता हे शुक्रग्रहाचं हिरा हे रत्न तुम्ही मधल्या बोटामध्ये घालू शकता. आता हे हिरा हिरा हे शुक्रग्रहाचं रत्न आहे. आता हे कोणी घालायचं तर ज्या व्यक्ती कलेशी निगडीत कोणताही व्यवसाय करतात, जे आर्ट्स रिलेटेड कोणताही बिझनेस करतात, याचबरोबर <clears throat> जे काही डेकोरेशनच्या गोष्टी आहेत, इव्हेंट इव्हेंट मॅनेजमेंटच्या गोष्टी आहेत, जे लग्नाशी संबंधित व्यवसाय करत असतील, याचबरोबर इंटर इंटेरियर डेकोरेशन असेल, जे लक्झरी कार्स विकणं, याचबरोबर लक्झरी बंगलो हे बांधणं, ते विकणं, घरातील इंटेरियर करणं, म्हणजे जे शुक्रग्रहाशी संबंधित जे व्यवसाय आहेत अशा व्यक्ती हे शुक्रग्रहाचं रत्न घालू शकतात. याचबरोबर जे मॉडेल्स आहेत, ज्यांचा कॅमेऱ्याशी संबंध येतो, जे चित्रपटात काम करतात, नाटकात काम करतात, अशा व्यक्ती हे शुक्रग्रहाचं हिरा हे रत्न घालू शकतात. पण हे शक्य नसेल तर ओपल रत्न घालणं तुम्हाला फायद्याचं होताना दिसतं. इन शॉर्ट, जे लक्झरी लाईफ जगू इच्छितात, ज्यांना ऐशाराम हवा आहे, चांगलं <clears throat> वैवाहिक सौख्य हवा आहे. याचबरोबर जे आर्टशी संबंधित कोणताही व्यवसाय करत असतील तर नक्कीच त्यांनी हे शुक्रग्रहाचं हिरा हे रत्न परिधान करावं. यानंतर आपण पुढचं रत्न बघूयात, ते रत्न आहे शनीचं नीलम रत्न. आता शनीचं नीलम रत्न तुम्ही परिधान करताना ही काळजी घेणं अतिशय गरजेचं आहे, कारण शनी हा ग्रह असा आहे जो लाभला तर तुम्हाला भरपूर उंचाच्या शिखरावर नेऊ शकतो, परंतु जर काही रत्न लाभलं नाही तर तुम्हाला भरपूर मोठ्या प्रमाणात याचे त्रासही होऊ शकतात. यामुळे पत्रिका ही व्यवस्थित बघून हे रत्न तुम्हाला घालावं लागणार आहे. तुमच्या पत्रिकेत शनिग्रहाची स्थिती कशी आहे, तो सहा आठ बाराशी संबंधित तर नाही ना, तो मारक स्थानाशी संबंधित नाही ना, हे बघूनच तुम्हाला हे रत्न घालायचं आहे. आता शनी रत्न घातल्यामुळे तुमच्याकडे एक चांगला संयम येतो, कष्ट करण्याची तयारी वाढते, तुमची कामं जी विलंबानं होत असतील ती वेळेत व्हायला सुरुवात होते. वृद्ध व्यक्तींचा तुम्हाला इथं चांगलं कन्सल्टेशन मिळतं. याचबरोबर जे आपल्यापेक्षा वयस्कर व्यक्ती आहेत त्यांच्या मार्गदर्शनाने आपल्या बऱ्यापैकी कामं होताना दिसतात. ओव्हरऑल सर्व प्रकारचे त्रास तुमचे नाहीसे होतात हे शनिग्रहाचं रत्न प्रदान केलं तर. परंतु हे रत्न तुम्हाला अतिशय बारकाईने तुमची पत्रिका बघूनच घालणं गरजेचं आहे. आता यानंतर आपण पुढचं रत्न बघणार आहे, ते रत्न आहे राहू ग्रहाचं गोमेद हे रत्न. आता ज्यांच्या पत्रिकेत राहू अशुभ आहे, राहूमुळे राहू पीडित असल्यामुळे त्रास होत आहेत, बाहेरची बाधा होत आहे, लवकर काही यश मिळत नाही, हात घाते घालेल त्या कामात अपयश मिळताना दिसत आहे, कष्ट जास्त पण मो-, मोबदला कमी आहे, अशा व्यक्ती हे राहू ग्रहाचं गोमेद हे रत्न घालू शकतात. आता हे गोमेद हे रत्न तुम्ही मधल्या बोटामध्ये प्रदान करू शकता. आता यानंतर इथं आणि जे शेवटचं रत्न आहे ते म्हणजे केतूचं कॅट्स आहे, म्हणजे लसण्या हे रत्न. आता हे लसण्या हे रत्न तुम्ही हाताच्या मधल्या बोटामध्ये घालू शकता आणि हे रत्न सर्व अशुभ शक्तींचा त्रास तुम्हाला कमी होण्यासाठी, केतू जर का पत्रिकेत अशुभ असेल तर त्याचे त्रास कमी होण्यासाठी, याचबरोबर बाहेरच्या काही ज्या बाधा असतील त्या नाहीशा होण्यासाठी तुम्ही हे केतू ग्रहाचं रत्न नक्कीच घालू शकता. आता आज आपण पाहिलं की पत्रिकेनुसार कोणतं रत्न घालणं तुम्हाला फायद्याचं होईल आणि त्या रत्नाच्या माध्यमातून तुमची प्रगती कशी होईल. तुम्ही भाग्यरत्नाचं भाग्यस्थानाचं रत्न घातलं तर तुमचा भाग्योदय होतो. तुम्ही जर का दशम स्थानाशी संबंधित जर का रत्न घातलं तर नोकरी व्यवसायात चांगली प्रगती होते. तुम्ही जर का लाभ स्थानाशी संबंधित जर का रत्न घातलं तर प्रत्येक गोष्टीत तुम्हाला लाभ होताना दिसतात. याचबरोबर चतुर्थ स्थानाचं तुम्ही जर का रत्न घातलं तर तुम्हाला वाहन, वास्तू, जमीन याचा लाभ होतो. तुम्ही जर का प्रथम स्थानाशी संबंधित जर का रत्न घातलं तर तुमचा इतर व्यक्तींच्यावर चांगला प्रभाव पडतो.
त्यामुळे तुम्हाला जर का रत्न परिधान करायचे असतील, तुमच्या पत्रिकेनुसार तुम्हाला कोणतं रत्न सूट होतोय हे जर का पाहायचं असेल, त्याचबरोबर तुम्हाला तुमचं घर दाखवून घरातील वास्तुदोष हे नाहीसे करायचे असतील व समृद्ध असं जीवन जगायचं असेल तर नक्कीच आमच्याशी संपर्क करा. आम्ही नेहमीच तुमच्यासाठी तुमच्या सेवेत हजर आहोत. आमचा नंबर आहे nine seven six three nine seven five two six nine. Thank you.